नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता MPSC 2025ची ॲड आलेली आहे, राज्यसेवेची ॲड आलेली आहे आणि लगेच 4 जानेवारीला आणि 11 जानेवारीला पण कंबाईन बी आणि कंबाईन सीची एक्झाम होणार आहे. त्या अनुषंगाने आपण काही PYQs घेऊन आलो, तर बघूया. भरपूर फायदा होणार आहे आपल्या PYQचा. INCच्या ऐतिहासिक लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, INCचा long form Indian National Congress, National Congress. तर लाहोर अधिवेशनाच्या वेळी कोण अध्यक्ष होते? तर जवाहरलाल नेहरू. लाहोर अधिवेशन कधी झालं? 1916. मोतीलाल नेहरू. गांधीजी बेल्वी कमिशन कलकत्ता अधिवेशनाचे, मोहम्मद अली जिन्ना मुस्लिमचे संघटनेचे. त्याचा आन्सर काय ते जवाहरलाल नेहरू. कोणत्या प्रकारचा आरसा वाहनामध्ये रिअरव्ह्यू मिरर वापरला जातो? रिअर व्ह्यू तर कोणत्या प्रकारचे? तर बहिर कॉन्व्हेक्स मिरर, तर त्यालाच काय म्हणतात? Convex mirror. पुढीलपैकी कोणत्या वन अधिनियमाने भारतातील जंगले आणि आरक्षित, संरक्षित आणि ग्रामीण जंगलामध्ये विभागली जाते? तर कशामध्ये आहे? तर भारतीय वन कायदा 1964, वन कायदा 1865, वन कायदा 1866 आणि फॉरेस्ट ऍक्ट 1878. आन्सर काय ते 1878. दुसऱ्या महायुद्धात भारतीयांचा पाठिंबा मिळवण्यासाठी व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी 1940 मध्ये टिंबटिंबची घोषणा केली. तर कधी केली? तर ऑगस्ट ऑफर. त्यालाच काय म्हणतात? August offer. भारताने जगातील पहिला बांबू बॅरियर कोठे स्थापित केला होता? तर बांबू <clears throat> barrier सर्वात पहिले भारताने कोठे स्थापन केला होता? तर विदर्भ. भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र, तर भारतातील सर्वात पहिले अणुऊर्जा केंद्र कुठे आहे? तर तारापूर. तर कुठे आहे हे? तारापूर, महाराष्ट्र. खोपोली कुठं आला? हे कोकण. नरोरा UP मध्ये आला. कैगा इथे कर्नाटकमध्ये आला. हिमोग्लोबिन मधील प्रथिने म्हणजे ग्लोबिन, अल्बुमिन, हायम आणि ग्लोबिन. तर याचा आन्सर काय आहे ते ग्लोबिन.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रथम म्हणजे इंडियन INCच्या प्रथम भारतीय महिला अध्यक्षा कोण होते? इंदिरा गांधी, त्यालाच आयर्न लेडी म्हटले जाते. इंदिरा गांधी iron lady, सर्वाधिक काळ पंतप्रधान असणारी महिला आहे, पंतप्रधान असणारी. कस्तुरबा गांधी, सोनिया गांधी आणि सरोजिनी नायडू. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रथम महिला अध्यक्षा कोण होत्या? तर सरोजिनी नायडू. आणि महात्मा गांधीच्या नंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा कोण झाल्या? तर सरोजिनी नायडू. आणि सरोजिनी नायडू धारासना सत्याग्रहाचं नेतृत्व पण केले, त्यांनाच नाईट अँगल म्हटले जाते. कवयित्री पण होत्या तो, भारताची गायन कोकिळा पण म्हटलं जाते सरोजिनी नायडू यांना. जागतिक व्यापार संघटना WTO ची पहिली महिला आणि प्रथम आफ्रिकन महासंचालक कोण? तर कोण होते? You मँग ही, अमिना मोहम्मद, नगोजी ओकोन्जी इबिला आणि कमिन अकोन्जी. तर त्याचा आन्सर काय येते? नागोजी अकोन्जी इविला. आवर्त सारणीच्या उजवीकडील मूलद्रव्ये टिंबटिंब आहेत. तर आवर्त सारणी जे असते तर याच्या उजवीकडील मूलद्रव्याला काय म्हणतात? तर उजवीकडे मूलद्रव्ये कोणते असतात? अधातू, नॉन मेटल, त्यालाच काय म्हणतात? Non metal. Yes, non metals. आवर्त सारणीच्या उजवीकडील मूलद्रव्ये टिंबटिंब आहेत, तर कोणते आहेत? Non metals. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांना त्यांच्या पदावरून त्याच प्रकारे दूर केले जाऊ शकते जसे लोकसभेचे अध्यक्ष, भारताचे महान्यायवादी, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष. तर <clears throat> CAG जो असतो भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक, तर त्याला कसे पदावरून हटवले जाते? तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे. सर thank you. आजचं लेक्चर आपण इथेच थांबूया. अशाच प्रकारचे काही क्वेश्चन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला share, like, share and subscribe करा. धन्यवाद. उद्याच्या लेक्चरला आपण अशाच प्रकारचे PYQ घेऊन येऊया. Thank you.